राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, माननीय कल्पना बारवकर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली, तसेच माननीय प्रणील गिल्डा, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग यांच्या मार्गदर्शनानुसार मिरज उपविभागात गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाचा साठा, विक्री व वाहतूक करणाऱ्या व्यक्तींवर प्रभावी कारवाई करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनानुसार आनंदराव घाडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक व प्रभारी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे यांनी तात्काळ कारवाई करत संबंधित माहिती मिळवून पोलीस ठाण्याच्या डिटेक्शन ब्रांच डीबी पथक अधिकारी व अंमलदारांना सतर्क केले. याप्रमाणे दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याचे police head constable Sandeep Patil व police head constable Gajanan Jadhav यांना एक इसम गुटखा विक्रीसाठी येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार अन्न व औषध प्रशासन विभाग सांगली येथील अधिकारी श्री अ. अ. पवार व प्र. ने. जिनकर यांच्या उपस्थितीत पथकाने कुपवाड हद्दीतील प्लॉट क्रमांक 67 समोर सापळा रचला. सायंकाळी सुमारे 4:40 वाजता एक इसम मोटरसायकलवर पांढऱ्या पोत्यात काही वस्तू घेऊन येताना आढळला. त्याला अडवून तपासणी केली असता पोत्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाचा मोठा साठा आढळून आला. संबंधित मुद्देमाल व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपाली कोळेकर या करीत आहेत. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाण्याच्या या कारवाईबद्दल जिल्हा पोलीस दलाकडून समाधान व्यक्त करण्यात आले असून सांगली जिल्ह्यातील जनतेने अशा अवैध व्यापाराची माहिती तात्काळ पोलिसांना कळवावी असे आवाहनही करण्यात आले आहे.